आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. जिल्ह्यातील बंद पडलेले उद्योगधंदे सुरू करावे, स्थलांतरित कंपन्यांच्या अडचणी समजून घ्याव्यात, त्यांना दुसऱ्या राज्यात जाण्यापासून रोखण्यात यावे, बंद पडलेल्या कंपन्यांचे पुनर्वसन करण्यात यावे, यासाठी पॅथर क्रांतीवीर जनरल कामगार सेना श्रमिक संघटनेने पुढाकार घेतला आहे. जिल्ह्यातील आजारी उद्योगांना पुनर्जीवित करावे या मागणीचे निवेदन संघटनेने नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे यांना दिले आहे. सध्या महागडी वीज, पाण्याची टंचाई, कर्जाचा बोजा, करांचा भार आणि परवाना प्रक्रियेतील गुंतागुंत यामुळे उद्योगधंदे संकटात सापडले आहे. याचा थेट परिणाम तरुणांच्या रोजगारावर, पर्यायाने हजारो कुटुंबांच्या उपजीविकेवर झाला आहे. महाराष्ट्रातील अनेक कंपन्या इतर राज्यांमध्ये स्थलांतरित होत आहेत. वाढती बेरोजगारी सामाजिक अशांततेचे कारण ठरत आहे. यामुळे अनेक युवक अंमली पदार्थाच्या आहारी जात असून गुन्हेगारीकडे वळण्याची शक्यता आहे. ही परिस्थिती अत्यंत गंभीर असून त्वरित मार्गदर्शन व रोजगाराच्या संधी निर्माण करणे गरजेचे आहे. यासाठी राज्य सरकारने बंद पडलेल्या उद्योगधंद्यांचे विश्लेषण करून त्यांच्या पुनर्जीवनासाठी स्वतंत्र आणि विशेष विभाग तातडीने स्थापन करावा. लघु व मध्यम उद्योगांना सुलभ अटींवर बँक कर्ज, कर सवलती, अनुदान योजना आणि परवाना प्रक्रियेमध्ये सुलभता देण्यात यावा. स्थलांतरित उद्योगांना पुन्हा आकर्षित करण्यासाठी प्रभावी प्रोत्साहनपर योजना तयार करून तात्काळ अंमलबजावणी करावी. पायाभूत सुविधा व सवलती उपलब्ध करून द्याव्यात. गुंतवणुकीस प्रोत्साहन देण्यासाठी एक खिडकी योजना प्रभावीपणे अंमलात आणावी. बेरोजगार तरुणांना अंमली पदार्थ व गुन्हेगारीपासून रोखण्यासाठी व्यवसाय प्रशिक्षण, उद्योग प्रोत्साहन आणि मार्गदर्शन शिबिरे आयोजित करावीत, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. बैठकीदरम्यान पॅथर क्रांतीवीर जनरल कामगार सेना श्रमिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजय वाहुळे, नाशिक जिल्हा सचिव पवन खांडरे, मनमाड शहर अध्यक्ष नामदेव हिरे, सदस्य तुषार देशमुख, महिला आघाडी नाशिक जिल्हा प्रमुख सविता खैरनार, जिल्हा सचिव योजना भगत, इतर सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.